नमस्कार, Sudarshan मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बघूया आजची सगळ्यात मोठी बातमी. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात वडील सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या याचिकेवर राज्य सरकारने उत्तर द्यावे असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. दोन आठवड्यांची अंतिम मुदत देताना कोर्टाने राज्याच्या मुख्य सचिवांना उत्तर देण्यास सांगितले. या खटल्यात आदित्य ठाकरे यांनी केलेल्या हस्तक्षेप याचिकेविरोधातही उत्तर दाखल करण्यात आले आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आता mumbai पोलिसांनी याचिका फेटाळण्याची विनंती कोर्टाकडे केली आहे. मालवणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक शैलेंद्र नागरकर यांनी कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करत स्पष्ट केलं की दिशाचा मृत्यू हा अपघाती आहे. तपासाची प्राथमिक फेरी पूर्ण झाली असून कोणताही घातपात किंवा हत्या झाल्याचे पुरावे सापडलेले नाहीत. त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची गरज नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र याचवेळी सीबीआय चौकशीबाबत राज्य सरकारची भूमिका स्पष्ट नाही. सरकारी वकील प्राजक्ता शिंदे यांनी हायकोर्टाकडे विनंती केली, थोडा आणखी वेळ द्या, भूमिका स्पष्ट करतो. कोर्टाने ही मागणी मान्य करत आता प्रकरणाची सुनावणी दोन आठवड्यांसाठी तहकूब केली आहे. म्हणजेच आता राज्य सरकार पुढील सुनावणीत नेमकं काय म्हणतं, सीबीआय चौकशी होते का, आदित्य ठाकरेंचा उल्लेख असलेल्या याचिकेवर निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.